नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार, आपली शेती आपली माणसे या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. तर आपण आज आपल्या हरभऱ्याच्या शेतामध्ये उभा आहोत. तर बघू शकता तुम्ही, आपल्या असं हरभऱ्याचं शेत आहे, डॉलर हरभरा पेरलेलं आहे. आपण बरेच दिवस झाले आपण काही शूटिंग केलेली नाही, थोड्या कामामुळे काही शूटिंग झालेली नाही. तर आपण आता याला शेवटची फवारणी करत आहे. तर हे बघू शकता तुम्ही, हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, असा माल लागलेला आहे. कोणतंही झाड घ्या तुम्ही, बघा प्रत्येक झाडाला तसाच माल लागलेला आहे. बघू शकता शेवटचं पाणी देणं झालेलं आहे आपलं आता. हे बघा पूर्ण असे घाटे सर्व झाडांना. तर आपल्याला ते शेवटची फवारणी करायची, महत्त्वाची फवारणी. जर तुमचे दाणे जर 50% भरलेले असतील तर तुम्ही 50% जर दाणे भरलेले असतील तर तुम्ही यामध्ये आता पोटॅशियम शोनाईट या खताचा आपल्याला उपयोग करायचा आहे. आणि एखादं साधारण बुरशीनाशकसुद्धा घ्यायचं आहे. वातावरण थोडंफार खराब असतेच नेहमी, तर थोडं एखादं बुरशीनाशक घ्यायचं आहे यामध्ये. आणि अळी जर असेल तर तुम्ही अळीला कोराजन, त्यानंतर घरडा केमिकलचं किंडोक्सा असं एखादं अळीनाशकसुद्धा त्यामध्ये घेऊ शकता. आणि आपण एक त्यात एक दुसरा एक घटकसुद्धा घेणार आहे, त्यामुळे दाणासुद्धा चांगला जाडा होणार आहे. आता बघा फुलं काही जास्त आलेली नाही, 2, 4, 5% फुलं आहे. फुलं समजा आता नसतं जमा आहे, पण आपल्याला हा दाणा जाड करायचा आहे. दाणा जर जाड झाला तर नक्कीच तुम्हाला उत्पन्नात वाढ होते. तर चला मी तुम्हाला दाखवतो कोणते प्रोडक्ट आणलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर असेच माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. आपण आता यानंतर उन्हाळी टोमॅटो लागवडसुद्धा करणार आहे, काही दोडकेसुद्धा लागवड करणार आहे, त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणारच आहे. तर बघू शकता आपण हे पोटॅशियम शोनाईट आणलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला पोटॅश येते 22%, त्यानंतर पोटॅश येते 22%, मॅग्नेशियम येते 18% आणि सल्फर येते 20%. असं तिन्हीचं कॉम्बिनेशन असते यामध्ये. तर तिन्हीचं कॉम्बिनेशन असल्यामुळे तुम्हाला याचा फायदा असा होतो, पोटॅशमुळे दाणा जाड होतो आणि यामध्ये जे सल्फर आहे, सल्फरमध्ये जमिनीतलं अन्नद्रव्य उचलण्यास मदत करते, त्यामुळे दाणा जाड होण्यास मदत होते. आणि मॅग्नेशियममध्ये मुळे झाड हिरवं राहते, जेवढं हिरवं राहिलं तेवढं हरितद्रव्याचं प्रमाण जास्त राहते आणि घाट्या भरण्यास मदत होते. तर हे असं आपण घेणार आहे. त्यानंतर आपण हे कार्बन प्लस मँकोझेब साप नावाने येतं, तुम्हाला ज्या कंपनीचं भेट मिळालं त्या कंपनीचं तुम्ही घेऊ शकता. तर 30 ग्रॅम आपण 15 लिटर पाण्यासाठी याचं प्रमाण घेणार आहे, थोडं बुरशीचं नियंत्रणासाठी. आणि याचं आपल्याला 100 ग्रॅम 15 लिटर पाण्यासाठी 100 ग्रॅम घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपण जिब्रेलिक ॲसिड घेणार आहे, GA. तर यामध्ये 0.001% हे जिब्रेलिक ॲसिड येते. तर दाणा जाडा होण्यास चांगली मदत होते. आणि तर याचं प्रमाण आपण 40 ग्रॅम 15 लिटर पाण्यासाठी 40 ग्रॅम सॉरी 40 ml असं घेणार आहे.
आणि एक चांगल्या कंपनीचे सिलिकॉन स्टिकर घेतलेले आहे आपण, एक 5 mlचा डोस आहे याचा. आणि तुमच्या याच्यात जर अळीचं प्रमाण तुम्हाला अळी जर दिसत असेल, माझ्या शेतामध्ये जर काही अळी नाही आता, तर अळी जर दिसत असेल तुम्हाला मी सांगितलं तुम्ही किंडोक्सा घेऊ शकता 15 ml 15 litre पाण्यासाठी, नाहीतर कोरायझन घेऊ शकता 8 मिली 15 लिटर पाण्यासाठी. आणखी जर एखादा अळी चांगलं औषध असलं तर ते तुम्ही अळीचं औषध कोणतंही चांगलं घेऊ शकता त्यामध्ये. असं करून तुम्ही एक अशी फवारणी करा, तुम्हाला जबरदस्त रिझल्ट येईल. दाण्याचा आकारसुद्धा जाड होईल आणि दाण्याचा आकार जाड झाला तर निश्चितच उत्पन्नात वाढ होते. तर असेच व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.